नमस्कार आजचा विषय अत्यंत महत्वाचा आहे आणि तुळजापूर तालुक्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये पवन चक्क्या उभारण्याचं काम चालू आहे तर आज एक विषय माझ्या कानावर असा आला की मी दोन दिवसापासून त्या ह्याच्यात होतो तर मला माहिती मिळाली तुळजापूर तालुक्यामध्ये दोन कंपन्या काम करतात पवन चक्क्याचं त्यासाठी त्यांनी एक कॉन्ट्रॅक्टर नेमलाय त्या कॉन्ट्रॅक्टरचं नाव अजून माझ्या माहिती सवाल नाही परंतु त्या कॉन्ट्रॅक्टरवर सध्या दोन गुन्हे दाखल झालेले आहेत शेतकऱ्याला मारहाण केली म्हणून दोन तीनशे सात ते गुन्हे दाखल झाले आणि अशी माहिती मला मिळाली की बाबा त्या माणसाला हजेरी आहे तुळजापूर पोलीस स्टेशनला दर्शनवारी काय तर त्यांनी एक महाप्रताप केलाय परवा ज्यावेळेस ते हजरीला आले त्यावेळेस त्यांनी त्यांच्यासोबत एक पिस्तूलदारी बॉडीगार्ड आणि स्वतःजवळ त्या माणसाजवळ व्यक्तिक पिस्तूल आहे आणि ते हजेरीसाठी तुळजापूर पोलीस स्टेशन मध्ये आले होते त्यांच्या गाडीचा फोटो व्हिडिओ त्यांचा व्हिडिओ सगळा आपल्याकडून उपलब्ध होईल तो तुम्हाला मी लवकरच देणार आहे तर विषय काय माझा त्यांच्या पिस्तूलला किंवा त्यांच्या बॉडीगार्डला माझा विरोध नाही ते काम करण्यासाठी करतायत शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पवन चिके उभारण्यासाठी ते कॉन्ट्रॅक्टर काम करते तर मग ही पिस्तोल रिवॉल्वर आणि बॉडीगार्ड रिव्हॉल्व्हर हे कशासाठी घेतलाय त्यांनी शेतकऱ्याला दमदाटी करण्यासाठी घेतलाय का त्यांच्यावर गुन्हे कशासाठी दाखल झाले शेतकऱ्याला मारहाण केली धमकी दिली त्यांना पैसे दिले नाहीत म्हणून गुन्हे दाखल झाले तर असं असताना ही शेतकऱ्याला रिव्हॉल्व्हर घेऊन धमकी देण्यासाठी रिव्हॉल्व्हर मिळाले का त्यांना त्यांची लायसन्सची चौकशी झाली पाहिजे त्यांना बॉडीगार्ड जे दिलाय ते कुणी तर दिलाय धरतीवर दिलाय त्याची चौकशी झाली पाहिजे यासाठी आज मी तुम्हाला सगळ्याला बोलवलं आणि ती सगळी माहिती घेऊन मी मान्य मुख्यमंत्र्यांकडे जाणार आहे पुढच्या आठवड्यामध्ये आणि तिरेवाल कसे मिळाले त्यांना लायसन त्याची चौकशी करणार आहे आणि माझी पवनचक्कीच्या चक्कीच्या दोन्ही कंपन्याला विनंती आहे की त्यांचं वेंडर जे आहे त्यांचं वेंडर कोड तुम्ही रद्द करून त्यांचे काम सगळे ताबडतोब था था आता थांबवले पाहिजे आता सध्या त्यांचं काम मला वाटतं निलंगा तालुक्यात ता चालू आहे तुळजापूर तालुक्यात ता चालू आहे औसा तालुक्यात चालू आहे आणि तालुक्यात ता सध्या त्यांना ता काम मिळालेलं आहे तर माझं रिन्यू कंपनी असेल जे डब्ल्यू कंपनी असेल दोन्ही कंपन्याला हात जुडून विनंती आहे की त्यांचं काम त्यांनी रद्द केले पाहिजे ते जर कामाला आले तर आमच्या शेतकऱ्यावर बर्डन येत आहे दडपण येते आणि ती धाक धरशा दाखवून शेतकऱ्याच्या जमिनी कवडीमोल भावामध्ये विकत घेऊन कंपनीकडून वारेमाग पैसे घेऊन एवढ्या मोठ्या मोठ्या गाड्या पन्नास लाखाची दुण दुण गाडी घेऊन तो कॉन्ट्रॅक्टर फिरतो कुठून आला एवढा पैसा त्यांच्याकडे आणि त्याच्याकडे रिव्हॉल्वर म्हणजे चार पाच लाखाचं रिव्हॉल्वर असेल त्यांनी लायसन कुठून काढले तेवढे पैसे देऊन आणि कशासाठी घेतले त्याचा उद्योग काय शेतकऱ्याला धमकी देणं आमचे शेतकरी आतंकवादी आहेत का शेतकरी आमचा नक्षली गोरगरीब शेतकरी जगला तर भारत देश चालणार आहे भारत प्रधान देश आहे त्या शेतकऱ्याला जर याचा दाब धकडशाक करून त्यांच्या जमिनी घ्यायला लागले तर कसं होणार आहे याच्यावर तुम्ही सगळ्या पत्रकारांनी बाबा उठवला पाहिजे मी तर आता सगळे कागदपत्र घेऊन पुरावे घेऊन मी मुख्यमंत्र्यांकडे जाणार आहे त्यांचं लायसन रद्द करावं ते बॉडीगार्ड कोण आहे त्याची कारवाई होऊन त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे तो पोलिस स्टेशनला कसं आला हजरीच्या वेळेस आणि तो रिवॉलवर घेऊन कसा आला आणि जर दोन गुन्हे दाखल आहेत तर त्यावेळेस रिवॉलर का जमा केलं नाही त्यांनी पोलीस स्टेशनला किंवा कोर्टाला त्याचं उत्तर मला पोलीस स्टेशन दिलं पाहिजे कोर्टाकडनं मी मागणी करणार आहे सगळ्या गोष्टीची तर असा एक विषय आहे आणि दुसरा विषय एक आहे की टॉवर जे चाललेत टावरच्या संदर्भात आता ही सहावी पत्रकार परिषद आहे माझी आता त्या शेतकऱ्यांनी जे सहा टावर आहेत चिवर्मर्ग्या मधली त्या शेतकऱ्यांनी एक अर्ज दिला आता तो अर्ज आहे का ते पाटील आपल्याकडे दाखवा यांना दाखवाला तर त्यांनी अर्ज असा दिलाय की बाबा आमच्या शेतात जे टावर झाले त्याचे आम्हाला पैसे मिळाले नाहीत आम्ही संमती दिली नाही आम्हाला तिथं टावर नकोय टावर काढून घेऊन जावा तुमचे पैसे तुम्ही वापस घेऊन जावा नसेल तर आम्हाला सुप्रीम कोर्टात जजमेंट प्रमाण पैसे द्या असं ते शेतकऱ्यांचं म्हणणं शेत आहे आणि त्या शेतकऱ्यांना सध्या तिथं विहीर खांदायचे कुणाला कुणाला बोर घ्यायचे कुणाला शेत शेततळ करायचे आणि कुणाला पालन करायचं तसा त्यांनी अर्ज काल तहसीलदार साहेबला दिलाय की आम्हाला विहीर घ्यायची आहे आम्हाला बोर आहे त्यांची जमीन थोडी आहे अल्पभूधारक आहेत त्यांची जर जमीन गेली तर त्यांची भविष्याची पिढी बर्बाद होणार आहे त्यामुळं त्यांचं म्हणणं की आम्हाला तिथं आणि मग तशी परवानगी त्यांनी पाहून चिक द्यावी त्यांना तिथं टावरच्या शेजारी त्याला बोर घ्यायला परवानगी द्यावी विर खांदाला परवानगी द्यावी किंवा शेततळ करायला परवानगी द्यावी किंवा करायला परवानगी द्यावी अशी ते शेतकऱ्यांनी अर्ज दिला तहसीलदारला तो एक विषय असे दोन विषय आहेत सगळ्यात गंभीर विषय ती दोन्ही तर माझे हात जोडून विनंती आहे सरकारला वि आमचंच सरकार आहे तुम्ही म्हणताल तुमच सरकार आहे तुम्ही कस परंतु काही लोक त्याच्यामध्ये घोटाळे करून तर मिसगाईड करून करत आहेत तर माझी एकच विनंती आहे एक बाबा प्रशासनाने कोण कॉन्ट्रॅक्टर आहे त्याच्यावर मी आज नाव त्याचं डिक्लेअर करेन दोन दिवसांमध्ये नाव त्याचा फोटो व्हिडिओ सगळं डिक्लेअर करेन पण आज जी माझ्याकडे माहिती आली तेवढी एवढी तुम्हाला देत आहे दोन दिवसांनी मी ज्यावेळेस पत्रकार परिषद घेईन त्याचं नाव फोटो आणि व्हिडिओ त्याचा जा जाहीर जा करणार मी तुमच्यापाशी आणि ती सगळे दप्तर मी घेऊन मुख्यमंत्र्यांकडे जाणार आहे आणि त्याच्यावर तत्काळ कारवाई झाली पाहिजे अशी मागणी माझी नाणार आहे